sindhudurg जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये तुफान राडा झालाय. ठाकरे गटाचे शिवसैनिक आणि ठेकेदाराच्या बॉडीगार्ड्समध्ये वादावादी होऊन त्याचं पर्यवसन धक्काबुक्कीमध्ये झालं. टेंडर भरण्यासाठी आलेल्या एका ठेकेदाराने त्याच्यासोबत बॉडीगार्ड्सना आणलं होतं. त्या बॉडीगार्ड्सला शिवसैनिकांनी बेदम चोप दिलाय. एका बांधकामाच्या ठेक्याचं टेंडर मॅनेज करण्यासाठी या ठेकेदाराने सोबत बॉडीगार्ड आणल्याचा आरोप आता होतोय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार sindhudurg जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद कार्यालयामधील बांधकाम विभागात एका कामाचं टेंडर भरण्यासाठी सावंतवाडी येथील एक ठेकेदार आला होता. या ठेकेदाराने त्याच्यासोबत बॉडीगार्ड्स आणले होते. हे सोबत आणलेले बॉडीगार्ड्स बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या दरवाजावर उभे राहून येणारे नागरिक आणि बाकीच्या ठेकेदारांना अडवून त्यांच्याकडच्या कागदपत्रांची तपासणी करत होते. तसंच त्यांच्याकडनं येणाऱ्या जाणाऱ्यांना दमदाटी केली जात होती. ही बाब शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार vaibhav naik यांना कळली. त्यांनी आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी ही गोष्ट समजल्यानंतर तिथल्या जिल्हा परिषद कार्यालयात धाव घेतली. ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी जिल्हा परिषदेतल्या बांधकाम विभागाच्या कार्यालयात धडक देत सुरक्षा रक्षकांकडे सुरू असलेल्या या प्रकाराबाबत विचारणा केली. यावेळेला ठाकरे गटाचे नेते, पदाधिकारी आणि सदर सुरक्षा रक्षकांमध्ये जोरदार बाचाबाची झाली आणि त्याचं पर्यवसन हाणामारीत झालं. प्रकरण हदगाईपर्यंत आलं. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत या सुरक्षा रक्षकांना जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या कार्यालयातनं हुसकावून लावलं.
शिवसेनातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सतीश सावंत, संदेश पारकर, सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज भ्रष्टाचाराच्या संदर्भात आंदोलन होतं आणि या आंदोलन झाल्यानंतर आम्ही सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या स्वरूपात बैठका साठी उपस्थित होतो. यावेळी आमच्याकडे जिल्हा परिषदमध्ये काही बाउन्सर येऊन सरपंचांना, ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना येऊन कागदपत्राची तपासणी करतात अशी माहिती मिळाली. आम्ही तसं COना सुद्धा सांगितलं, एक्झिक्युटिव्हना सांगितलं, परंतु त्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही आणि म्हणून आंदोलन संपल्यावर आम्ही 1:45 वाजता या ठिकाणी आलो तेव्हा 8 ते 9 बाउन्सर आणि त्यातमध्ये 2 राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्राची तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि आज मग नंतर लक्षात आलं की 8 कोटीचं एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे ते टेंडर मॅनेज करण्यासाठी सावंतवाडी की दोडामार्ग पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यामुळेच खरं तर आज ज्या पद्धतीने sindhudurg जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कामं मॅनेज होतात आणि या मॅनेज कामामुळेच अधिकाऱ्यांना दमदाटी केल्यामुळेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा ह्या भ्रष्टाचारामुळेच पडलेला आहे आणि त्यामुळे अशा भ्रष्टाचारांमुळेच हे सगळं होत आहे. आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडे, जिल्हा COकडे आम्ही भेटून त्यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे की यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या कामाला मुदतवाढ मिळावी अशी आम्ही त्यांच्याकडे लेखी मागणी केली आहे.
राजकीय नेते कोण होते दोन?
नाही, दोन राजकीय नेते होते, त्याच्या CCTV तपासा अशी आम्ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. लेखी पत्र दिलेलं आहे. CCTV पोलिसांनी तपासल्यावर ते राजकीय नेते कोण होते, त्याचबरोबर हे बाउन्सर कोणी आणलेले, हे सगळं माहिती या ठिकाणी मिळेल.
दरम्यान या सगळ्या प्रकारामुळे जिल्हा परिषदेच्या कार्यालयात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी देखील शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. Vikas Gavkar, Sindhudurg, Lokmat.com.